Hello my people, very good morning all of you. आज आहे श्रावण शनिवार, तर आज आहे प्रोग्राम साबुदाणा खिचडी बनवण्याचा. तर चला तर दाखवते मी वन बाय वन प्रोसेस. उकडलेले आहे. हा स्पृहाचा साबुदाणा रेडी आहे. तिला बटाटे चालत नाही आणि तिखटही चालत नाही, त्याच्यामुळे असं बनवलं आहे. आता ही दळलेली मिरची आहे, बट ती थोडीशी जाडी आहे ना, तिला बारीक दळून घेणार आहे मी अजून एकदा छानशी. तो आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि झाकण लावून एकदा दळून घेते. बघा, छान अशी दळली बारीक जरा. हा माझा नेहमीचा डबा मिरचीचा. चला, मिरची दळली गेली आहे, कूटही रेडी आहे. Let's make it, let's proceed. बटाटे कापून रेडी आहे, बटाटे टाकून घेते. अशी करून बघा, खूप छान लागते टेस्ट. ही माय टाईप ऑफ मेथड आहे, because जशी मला शिकवलेली आहे फ्रॉम बर्थ, बर्थ नाही म्हणता येणार, बट आईने स्वयंपाक शिकवला तेव्हापासून अशी शिकवली मला, मी अशी बनवते. साबुदाणा भिजलेला आहे. आणि आता बटाटे भरपूर झाले फ्राय, गॅसची फ्लेम हाय होती म्हणून. आता साबुदाणा, सॉरी, मिरची आपल्या अकॉर्डिंग टू your taste. तर आम्हाला तिखट लागते, मी जरा चांगली टाकून घेणार आहे बऱ्यापैकी. बटाट्यांवरच टाकायची ती बस, याने खूप स्पायसी होईल असाही. तर तो पण असा हे करून घ्यायचा. तर मी यातली थोडीशी भाजी काढून घेणार आहे, जी आम्हाला आवडते, बटाटे आणि मीठ टाकून वगैरे वरती. तर ती अशी थोडीशी काढून घेतली आहे. मीठ मी नंतर टाकणार आहे त्याच्यात. आणि आता याच्यात टाकून घेते साबुदाणा. Here you can see.
याच्यात जाईल आता कूट. कूट पण अकॉर्डिंग टू your taste. कोणी कोणी जास्त पण टाकू शकतं, ज्याला खूपच मोकळा पाहिजे. असा बनवल्यावर मोकळाच होतो.
पाणी टाकून उजेड पाहिजे होता ना.
मला झाकणाची सवय झाली म्हणून मी झाकणाने. According to your taste you can add salt. As I have told in my old vlog की कोथिंबीर आधी आम्ही टाकायची, कारण आमच्याकडे चालायचं माहेरी, पण सासरी मी कोथिंबीर चालत नाही उपवासाला, त्याच्यामुळे मी आता टाकणं बंद केलं आहे ते. If you feel dryness ना, you can add some oil also.
याच्यावर जाऊ का असं जाऊ?
सॉरी, थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि ठेवून लगेच चालले नाही जायचं की साबुदाणा येतो. It can be burn, so that time to time do check. आणि फ्लेम मीडियमच ठेवायची आणि थोड्या थोड्या वेळा त्याला तिला असं हलवत राहायचं, म्हणजे तो खाली लागत नाही आणि छान कुक होतो. व्हाईट असला तर समजायचं कुक झालेला नाही आहे. जेव्हा साबुदाणा ट्रान्सपरंट होतो then you can say it is cook. After that you can eat. But if it is a white, don't eat it because it can cause a stomach. करून घेऊयात.
कोथिंबीर टाकून खूप टेस्टी असतो, अजून टेस्ट एनहान्स होते. बट <laughs> माझ्या सासरी चालत नाही. सो आता ऑब्विसली I am सासरी आहे, सासरी चालणार नाही तर नाही बनवायचं. उचलून टाकलं because me wash केलं आहे ते, which is not unhygienic. आता झालंय थोडं थोडं ट्रान्सपरंट व्हायची सुरुवात. कलर चेंज करतो आणि साबुदाणा तुम्हाला बघता समजू शकतो की तो कुक आहे की नाही. किती सुंदर झालेला आहे. It is cook now. तो झाला आहे. मी फक्त आता त्याच्यावरून झाकण ठेवून देणार आहे. हे बघा ते पटॅटो, फक्त त्याच्यावरून मीठ टाकायचं आहे आता. You can eat by fork. आता भरीत बनवायचा प्लॅन आहे. आता वांगे भाजताय, जेवढे बसले तेवढे बसवले मी आता सध्या तरी. आणि हा एक उरला आहे तो टाकते मी. कोथिंबीर वडी बनवायची तर कोथिंबीर धुवून झाली निसून करून आली ना, तर इकडे एक शेपूची जुडी कोथिंबीर अर्धीच निसली, जेवढी बनवायची तेवढी. आणि बनवून घेऊ मग करू म्हटलं. किराणा पण भरला आहे, किराणा भरला आहे, but I will show you everything after I will finish my cooking. दुपारी मी लाडू बनवले होते तीळ आणि गूळ आणि शेंगदाण्याचे. हे बघा, पावसामुळे जरा मॉइश्चर होत आहे, भरावं लागेल त्याला पण कुठेतरी. आता इकडे लसूण आणि मिरची दळून घेणार आहे. थोडीशी बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे बेसन पिठामध्ये. इथं कोथिंबीर आणि हिरवी मिरची दळून घेतली मी. आता ते याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे, कोथिंबीर कापून घेणार आहे. वड्या बनवून रेडी आहे. आता फक्त स्टीम करायला ठेवल्या आहेत आणि आता झाकण ठेवून देणार आहे वरती. हे बघा, डन. उरलेले वांगे भाजले जात आहे. आता पटकन चपातीचं पीठ मळून घेते आणि चपात्याला लाग रेडी आहे. ते आता थोडं सेट होऊ देते आणि मग चपात्या करते. रेडी आहेत, हे बघा, कापून रेडी आहेत. फ्राईंग चालू आहे, you can see.
हे बघा, दोन भाकरी पण रेडी आहे. जरा फास्ट फास्टमध्येच बनवल्या. चपात्या तर झाल्याच केव्हाच्या. स्टे ट्यून गाईज. ते फिक्कं भरीत आहे आणि चपाती विथ वड्या.